नविन मराठी प्राथमिक विद्यालय पंचशील नगर वैराग शाळेचे 13 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक, तर माजी विद्यार्थ्याची आयआयटी मद्रास येथे निवड. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत फेब्रुवारी 2025मध्ये घेण्यात आलेल्या पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत 33 विद्यार्थी पात्र ठरले. त्यापैकी 13 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली. श्रद्धा सुनील हुकिरे, हर्षवर्धन भागवत वाघ, वैष्णवी सचिन पाटील, श्लोक नितीन गुंड, आयुष गणेश पाटील, श्रवण शरद पवार, श्वेतांक अप्पासाहेब जाधव, पलक प्रशांत गायकवाड, गौरी सचिन पाटील, सानवी सुभाष देशमुखे, रुद्र सचिन ताटे, स्वरांजली चांगदेव गव्हाणे आणि इरमनाज अकबर मुलानी यांची निवड झाली आहे. सर्व विद्यार्थ्यांना बाळासाहेब गवळी सर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेचा माजी विद्यार्थी स्वप्नील स्वरूप सोनवणे याची आयआयटी मद्रास येथे निवड झाल्याबद्दल त्याचाही शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या यशाबद्दल जगदंबा परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर कपिल दादा कोरके, सुरेखा काकी कोरके, सचिवा डॉक्टर अमिता दिदी कोरके व मुख्याध्यापिका श्रीमती वैशाली पाटील मॅडम यांनी सर्वांचे अभिनंदन केले.